हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत दम आलू, तेही ढाबा स्टाईल, तेही घरच्या साहित्यांमध्ये. त्याआधी व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करते, जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन चमचमीत अशा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील, पहिल्यांदा येतील आणि तुम्ही पहिल्यांदा बघू शकताय. तर मग चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहेत बॉईल बेबी आलू घेतलेले आहेत बॉईल करून, तीन टोमॅटो, दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, थोडीशी मटार. तर मग कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, मीठ टाकले आणि हळद टाकले. त्यामध्ये ते उकडलेले बटाटे टाकायचे, व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. फ्राय केल्याच्या नंतर त्यांना एका डिशमध्ये साईडला काढून ठेवायचं आणि त्याच तेलामध्ये जिरे टाकायचे आणि कांदा जो चिरून ठेवलेला होता तो टाकायचा आणि कांद्याला चांगला गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करायचा, तळून घ्यायचा. तर मग तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की मस्त असा गोल्डन रंग आलेला आहे. आता टाकूया आपण पावडर मसाले, दोन चमचे लाल तिखट, गोडा मसाला एक चमचा, हिंग थोडंसं, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि जी टोमॅटोची प्युरी केलेली होती तीसुद्धा टाकलेली आहे त्यामध्ये. आणि व्यवस्थित असं मसाल्याला तेल सुटसपर्यंत चांगलं भाजून घेतलेलं आहे, तळून घेतलेलं आहे. त्यामध्ये ती मटार टाकून व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर मग तुम्ही इथे जर मटार बॉईल करून घेतली असाल तर पाणी टाकण्याची काही गरज नाही आहे. तर मग झाकण ठेवायचं आणि मटार शिजसपर्यंत गॅस मिडियम फ्लेमवर ठेवून ठेवायचं. तर मग बघू चला आता मटार शिजले की नाही ते. तर मग बघा मस्त अशी उकळी आलेली आहे आणि मटार देखील मस्त अशी शिजलेली आहे. तर मग आता त्यामध्ये टाकूया आपण जे फ्राय करून ठेवलेले होते बटाटा, तो टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून साधारण दहा मिनटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे दम दम द्यायचा त्याला. तर मग बघा एकदम मस्त ढाबा स्टाईलमधून चमचमीत असे बटाटा दम आलू तयार आहेत. तर मग चला या खायला. आणि same to same dhaba style ढाब्यावर जसे लागतात तशीच रेसिपी लागते. तुम्ही याच्यासोबत कोणतंही कॉम्बिनेशन करू शकताय, जसं चपाती किंवा तुम्हाला जसं आवडेल तसं. तर मग चला या खायला. पुन्हा एकदा मी तुम्हाला आठवण करून देते, जर तुम्ही नसेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा कशी होते ही व्हिडिओ त्याची. आणि एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.